चल, धाव धाव धाव. धाव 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 धाव. बेस्ट टाइम आहे. धाव धाव धाव.
चल बढ़िया. चल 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 चल.
आला भाई आला.
चल खेच खेच. अरे खींच ना.
खेच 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 खेच.
चल चल.
भाज भाज. बढ़िया बढ़िया.
बढ़िया बढ़िया बढ़िया. हो. घे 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 घे. ये ये. ओढ ओढ ओढ. घे घे घे. थोडं राहिलं. घे घे. ओढ ओढ.
3-3. 3-5.
ओढ ओढ ओढ. सोडू नको.
घे.
3:15.
ना व्हिडिओ काढता. हो.
3:20.
अबे, त्यांच्यासोबत धावायला पाहिजे होतं तुला. तिकडून वळत आणायला पाहिजे होतं त्यांच्यासोबत वळत वळत. चाल, धाव, जाय जाय लवकर आण जे मागे राहिली तिले.
3:32. 3:37, 3:38. 3:45. 3:50. 3:52. चल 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 चल. 4.
जाय ना आण ना पुढच्या आण. अबे, जाय ना आण ना.
4:12. 4:22. 4:25. फिनिशिंग ओढली असती तर आले असते तीनच्या अंदर.
हो.
किती आउट ऑफ?
फिनिशिंग पाहिजे होती.
आउट ऑफ किती? 2:50ले.
दोन पण नाही बे, 2:30, 2:30 आउट ऑफ.
हा.
2:30.
काय हो?
हो, तू जर तिथून वळत आणलं असतं त्यांनी तर सगळ्या आल्या असत्या आउट ऑफमध्ये.
मी तुझी एक पोट्टेले आणलो राजा.
त्या पोट्टीला आणलं तू ना, कशी आली ते स्पीडनं, पण स्पीड वाढून गेली तू आणलं तिला वळत तर.
नाही, मी माझ्या मायकाच्या पोट्टेले कसं आणलं बरं, 4 सीटर लावलं ते कशाला त्याला बरोबर पण रिदमवर आलं, तोडलं नाही त्याला पण.
अबे. नाही, आता या पोरगीले तू कसं आणलं, तिची डायरेक्ट स्पीडच वाढली.
तोडलं नाही.
तुझ्यासोबत धावले तर.
5:8.
तोडलं नाही.
चल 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 चल.
मी वळतो तुला आता.
नाही, मला नका आवडू तुम्ही, मी आराम जाऊन आपलं 800 आपण सोडायच नाही.
चल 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 चल. चल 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 चल.